त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण dalimb बागेची नवीन लागवड करतो, ज्यावेळेस आपलं झाड हे छोटं असतं त्यावेळेस आपण काही आंतरपिकं त्यामध्ये घेत असतो आणि आंतरपिकं घेत असताना जर आपण वेलवर्गीय पिकांचा आंतरपीक म्हणून जर समावेश केलेला असेल, जसं की काकडी झालं, टरबूज झालं, खरबूज झालं, अशा वेलवर्गीय पिकांचा जर आपण आंतरपीक म्हणून जर समावेश केलेला असेल तर आपल्या dalimb बागेमध्ये निमॅटोड हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढत असतो. त्याचबरोबर काही भाजीपाला पिकं आहेत तर त्यामध्ये भेंडी झालं, मिरची झालं, टोमॅटो झालं, या असे जे काही भाजीपाला पिकं आहेत तर या भाजीपाला पिकांचा जर आपण आंतरपीक म्हणून जर समावेश केलेला असेल सुरुवातीच्या dalimb लागवडीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तरी सुद्धा आपल्याला आपल्या dalimb बागेमध्ये निमॅटोडचा प्रादुर्भाव हा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जाणवत असतो. तर ही काही प्रमुख निमॅटोड आपल्या dalimb बागेमध्ये वाढण्याची काही कारणं आहेत. तर आपल्याला त्याच्यावरती प्रतिबंध कशा पद्धतीने करायचा आहे, तर प्रतिबंध करण्यासाठी असं मार्केटमध्ये जसं मर रोगासाठी, तेलकट डागांसाठी असं कुठलंही परफेक्ट औषध नाही आहे, त्या पद्धतीनेच निमॅटोडसाठी देखील कुठलंही असं स्पेसिफिक परफेक्ट असं औषध नाही आहे. निमॅटोड जर आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन ठेवून आणि सातत्य ठेवून जर आपण त्यामध्ये जर कामांमध्ये जर सातत्य जर ठेवलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने मुळांवरती निमॅटोड हा आपण कंट्रोल करू शकतो. तर आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे, तर निमॅटोड कंट्रोल करण्यासाठी आपल्याला जो काय आपण बेसल डोसचा आपण त्या ठिकाणी वापर करत असतो, जो आपण dalimb बागेला बेसल डोस त्या ठिकाणी देत असतो, तर त्यामध्ये आपल्याला निंबोळी पेंटचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. निंबोळी पेंटचा वापर केल्यामुळे त्या ठिकाणी निमॅटोड नियंत्रण करण्यासाठी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला मदत त्या ठिकाणी होत असते. त्यानंतर ज्या ज्या dalimb उत्पादक शेतकऱ्यांनी आता नवीन लागवड केलेली असेल तर नवीन लागवड केल्यावरती जे काही आपण आंतरपीक घेत असतो तर आंतरपिकामध्ये आपल्याला वेलवर्गीय पिकांचा जसं की टरबूज, खरबूज, काकडी या पिकांचा आपल्याला आंतरपीक म्हणून समावेश करायचा नाहीये. भाजीपाला पिकांचा सुद्धा काही भाजीपाला पिकांचा सुद्धा समावेश करायचा नाही, जसं की भेंडी झालं, वांगे झालं, मिरची झालं, टोमॅटो झालं, या पिकांमुळे देखील आपल्या बागेमध्ये निमॅटोड हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढणार आहे. तर आपण आंतरपीक म्हणून कांदा असेल, कांदा पीक जर आपण त्या ठिकाणी जर आंतरपीक म्हणून घेतलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने निमॅटोड कंट्रोल करायला आणि चांगल्या बुरशी देखील वाढायला त्या ठिकाणी आपल्याला मदत होत असते. तर त्यामुळे आपण कांदा पीक हे आंतरपीक म्हणून घेऊ शकतो. त्याचबरोबर काही केमिकल स्वरूपाने सुद्धा आपण निमॅटोड हा तात्पुरता त्या ठिकाणी कंट्रोल करू शकतो. त्यामध्ये जे मी माझ्या शेड्यूलमध्ये कंटिन्यू सांगत असतो, ज्यावेळेस आपण dalimb बाग